नमस्कार मित्रांनो, Takshashila Gurukul चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय आहे नवरात्रोत्सवाचे वैशिष्ट्य काय आहे, आपण तो का साजरा करावा, त्याचे फायदे काय आहेत. दरवर्षी अश्वयुग महिन्यात हिंदू धर्मात नवरात्रोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नवरात्र हा अश्वयुग शुक्ल प्रतिपद पासून दशमीपर्यंत साजरा केला जाणारा एक पवित्र आणि गौरवशाली सण आहे. हा सण 9 रात्री साजरा केला जात असल्याने त्याला नवरात्री म्हणतात. नवरात्रोत्सवाचे दुसरे नाव दशहर किंवा दसरा असेही आहे. दशा म्हणजे 10, अहर म्हणजे दिवस. 10 दिवस साजरा केला जाणारा सण म्हणजे दशहर किंवा दसरा सण. अश्वयुग शुक्ल पाद्यापासून सुरू झालेल्या नवरात्रोत्सवाच्या 9 रात्रींनंतरचा 10वा दिवस दशमी आहे, ज्याला विजयादशमी म्हणतात. विजयादशमीच्या दिवशी भव्य मिरवणूक, अनेक सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. नवरात्रोत्सवाच्या 9 दिवसांत शक्ती देवीची पूजा मातृदेवता म्हणून केली जाते. नवरात्र हा उत्सव असा उत्सव आहे जिथे जगदीश्वरीची भक्तिभावाने पूजा केली जाते. देवीला दुर्गा, चामुंडा, ललिता, भुवनेश्वरी, भगवती अशा विविध नावांनी संबोधले जाते. एकमेव परमात्मा शक्ती विविध रूपांमध्ये प्रकट होते आणि नवरात्रोत्सवादरम्यान एका विशेष पद्धतीने देवी म्हणून तिची पूजा केली जाते. नवरात्रोत्सवादरम्यान केल्या जाणाऱ्या पूजा, उत्सव, उपवास आणि प्रार्थनांसाठी विशिष्ट नियम आणि कायदे आहेत आणि सर्व काही व्यवस्थित पद्धतीने केले पाहिजे. नवरात्रोत्सवाच्या उत्सवाबद्दल जाणून घेण्याचा हा मुख्य मुद्दा आहे. 9 दिवस देवीची पूजा. देवी भागवत, मार्कंडेय पुराण, ब्रह्मांड पुराणात उल्लेखित श्री दुर्गा सप्तशती, परमात्म्याची देवी च्या पवित्र स्तोत्रांचे पठण आणि यज्ञ, जप, ध्यान, उपवास इत्यादी विधी विधिपूर्वक पाळले जातात. 9 दिवस भागवताच्या दिव्य ध्यान आणि धार्मिक पद्धतींमध्ये सहभागी होणारे भक्त आणि तपस्वी त्रिगुणात्मक तत्वाची पवित्रता प्राप्त करतात आणि विश्वमातेच्या कृपेचा भाग बनतात, असे आख्यायिका आहे.
पुरुष, महिला आणि मुले हे सर्व नवरात्र उत्सवाशी संबंधित विधींमध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारे सहभागी होतात. या उत्सवादरम्यान बाहुल्या बसवण्याचा एक विशेष कार्यक्रम आयोजित केला जातो. श्री देवी आणि इतर देवतांच्या मूर्ती दररोज सजवल्या जातात आणि त्यांची पूजा केली जाते. पुरुष, महिला, मुले आणि वृद्ध हे पाहण्यासाठी घरोघरी जातात. शक्तीची देवी श्री दुर्गा परमेश्वरीची नवरात्रात पूजा केली जात असल्याने या उत्सवाला श्री दुर्गा पूजा उत्सव असेही म्हणतात. श्री दुर्गा देवीची भव्य मूर्ती घरांमध्ये, सार्वजनिक प्रार्थनास्थळांमध्ये आणि वेद्यांमध्ये स्थापित केली जाते आणि नवरात्रात पूजा केली जाते. नवरात्रानंतर श्री दुर्गेची मूर्ती विधिपूर्वक पाण्यात विसर्जित केली जाते. हिंदू उपवास, उत्सव आणि उत्सव. नवरात्र उत्सव भारताच्या विविध भागात एका विशेष आणि वैविध्यपूर्ण पद्धतीने साजरा केला जातो. कर्नाटक आणि बंगालच्या प्रदेशांमध्ये नवरात्र उत्सव मोठ्या वैभवाने साजरा केला जातो. उत्तर भारतातील अनेक ठिकाणी नवरात्रोत्सव हा श्रीराम नवरात्र म्हणून मानला जातो. रावणसुराचा वध करून श्रीरामाने दुष्ट आत्म्यांवर मिळवलेल्या विजयाचे प्रतीक म्हणून उत्तर भारतात राम नवरात्र उत्सवाची सुरुवात होते. त्या काळात भगवान रामाची पूजा आणि श्रीमद रामायणातील नाटके मोठ्या वैभवाने सादर केली जात होती. मार्कंडेय पुराणात उल्लेखित दुष्ट राक्षस महिषासुराच्या नाशाची कथा ही नवरात्रोत्सवाशी संबंधित एक लोकप्रिय आणि प्रसिद्ध कथा आहे. दुष्ट महिषासूर आणि त्याचे अनुयायी चंडामुंड, रक्तबीजदी आणि सर्व दुष्ट राक्षसांना विश्वमातेकडून महाकाली, दुर्गादेवी, चामुंडेश्वरी इत्यादी रूपे धारण करून मारल्याची पवित्र कथा मार्कंडेय पुराणात तपशीलवार वर्णन केली आहे. कथेच्या या भागाला सप्तशती म्हणतात. सप्तशती म्हणजे 700 श्लोकांचा समावेश आहे. सप्तशतीमध्ये श्रीदेवी मार्गेचे महात्मा असल्याने तिला श्री दुर्गा सप्तशती, चंडीपाठ, चंडी महात्मा, श्री देवी महात्मा असेही म्हणतात.
हिंदूंची पारंपरिक श्रद्धा आणि भक्तांचा अनुभव आहे की श्री देवी महात्मा पठण केल्याने श्री जगन मातेची विशेष कृपा प्राप्त होते. श्री देवीचा महिमा, तिच्या अवतारांचा वृत्तांत, देवीची पूजा इत्यादी सर्व गोष्टी देवी भागवत नावाच्या पुराणात तपशीलवार वर्णन केल्या आहेत. या जगात आणि मनुष्यात आणि त्याच्या जीवनात वाईट शक्ती आहेत. वाईट शक्ती नेहमीच सद्गुणी शक्तींना पायदळी तुडवून त्यांना कमकुवत करण्याचा प्रयत्न करतात. परंतु महिषासुराच्या वधाची कहाणी दर्शवते की शिक्षित व्यक्ती जिंकते, दुष्ट नाही. जीवनात प्रत्येकाने दैवी शक्तीच्या मदतीने वाईट शक्तींचा सामना करून त्यांचा नाश केला पाहिजे आणि सत्यवादी, सदाचारी आणि सदाचारी बनले पाहिजे. असे करणे शक्य आहे, परंतु त्यासाठी प्रयत्न, धैर्य आणि संघर्ष आवश्यक आहे. जीवनाच्या क्षेत्रात धैर्याने आणि दृढनिश्चयाने लढले पाहिजे आणि विजय मिळवला पाहिजे. असा विजय मिळवता येतो, हा नवरात्र उत्सवाचा अमर संदेश आहे. मानवांमध्ये अंतर्निहित असलेले वासना आणि क्रोधाचे दुष्ट आत्मे म्हणजे महिषासुराचे रक्तजन्य आणि भयानक राक्षस आहेत. श्रीदेवी ही मानवांमध्ये लपलेली दैवी आध्यात्मिक शक्ती आहे. जेव्हा मानवांमध्ये लपलेली आध्यात्मिक शक्ती पद्धतशीर आध्यात्मिक साधनाद्वारे जागृत केली जाते आणि वासना आणि क्रोधाच्या दुष्ट आत्म्यांचा सामना करण्यासाठी वापरली जाते, तेव्हा विजय मिळतो आणि मानव बंधनातून मुक्त होऊन मोक्षाचा आनंद प्राप्त करू शकतो. नवरात्रीचा संदेश असा आहे की सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या तिथीला विशेष प्रकारची पूजा, यज्ञ आणि उपासना केली जाते. नवरात्र काळात पंचमीच्या पाचव्या दिवशी देवीची ललिता म्हणून पूजा केली जाते. त्या दिवसाला ललिता पंचम असेही म्हणतात. दुर्गा सप्तमा, दुर्गा अष्टमी आणि महानवमी या 3 दिवसांच्या नवरात्र उत्सवाची भव्यता शिगेला पोहोचते. महानवमीच्या दिवशी शस्त्रांची पूजा केली जाते. देवी जगन्मातेने तिच्या दैवी शस्त्रांनी दुष्ट राक्षसांचा नाश केला असल्याने त्या दिवशी शस्त्रांमध्ये अधिक शक्ती आणि पवित्रता असते. म्हणून महानवमीच्या दिवशी जीवनासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या यंत्रसामग्री, उपकरणे आणि शस्त्रांची पूजा केली जाते आणि देवीच्या दैवी आशीर्वादासाठी प्रार्थना केली जाते.
नवरात्रात ज्ञानाची देवता देवी सरस्वतीची पूजा केली जाते. याला ग्रंथपूजा असेही म्हणतात. देवी ही इच्छा, ज्ञान आणि कर्माचे मूर्त स्वरूप आहे. त्यानुसार देवीला शारदा, दुर्गा, महालक्ष्मी इत्यादी नावांनी सन्मानित केले जाते आणि विशेषतः नवरात्रात त्याची पूजा केली जाते. विजयादशमी हा आनंदोत्सव आणि उत्सवांचा सण आहे जो वाईट शक्तींचा नाश म्हणजेच चांगल्या शक्तींचा विजय दर्शवितो. वाईट शक्तींविरुद्ध लढण्यात आणि जिंकण्यात घालवलेल्या 9 रात्रींच्या स्मरणार्थ विजयादशमीला भव्य मिरवणूक आयोजित करून विजयाचा सण साजरा केला जातो. नवरात्रोत्सव विजयादशमीला भव्य मिरवणुकीने संपतो. विजयादशमी हा वाईट शक्तींवर विजय मिळवण्याचा आनंदाचा दिवस असल्याने लोक त्या दिवशी सुरू केलेली सर्व कामे यशस्वी होतील या श्रद्धेने शाळा सुरू करणे, विशेष उपक्रम इत्यादी अनेक नवीन कामे सुरू करतात. विजयादशमीला शवीर वृक्ष बन्नीमार ची पूजा केली जाते. त्या दिवशी शमी वृक्षाची पूजा केली आणि त्याची पाने भेट म्हणून स्वीकारली तर पापांची क्षमा, कार्य पूर्ण होणे आणि सौभाग्यप्राप्ती असे महत्त्वाचे फळ मिळते अशी आख्यायिका आहे. भगवान राम यांनी रावणसुराचा वध केल्यानंतर शमी वृक्षाची पूजा केली आणि नंतर अयोध्येकडे प्रवासाला निघाले आणि पांडवांनी त्यांच्या गुप्त काळात शमी वृक्षात आपली शस्त्रे लपवून ठेवली आणि ती बाहेर काढून त्यांचे खरे स्वरूप प्रकट केले. हे सर्व विजयादशमीच्या दिवशी घडते. राजे विजयादशमीच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा करतात आणि त्यांच्या सर्व उपक्रमांमध्ये विजय मिळावा म्हणून प्रार्थना करतात. त्या दिवशी राजे भव्य आणि भव्य पद्धतीने मिरवणूक काढतात. विजयादशमीला शमी वृक्षाची पूजा करण्याचे खूप महत्त्व आहे आणि शमी वृक्षाची पाने देखील पवित्र आहेत. पुराणांमध्ये त्याची पाने सोन्याइतकी असल्याचे सांगितले आहे. त्यानुसार शरावृक्ष वृक्षाची पूजा आणि शमीपत्र धारण करणे हे सर्व विजयादशमीच्या दिवशी साजरे होणारे पवित्र आणि विशेष कार्यक्रम आहेत. विजयादशमीला विजयाचा आनंद व्यक्त करण्यासाठी घरांमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात.
प्राचीन काळी राजे विजयादशमीच्या शुभ दिवशी विजयासाठी निघत असत. अशा प्रकारे नवरात्र उत्सव हा विविध आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह एक पवित्र आणि गौरवशाली उत्सव आहे.